रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारत माता ज्ञानपीठ संस्थेच्या वतीने बेचाळीसाव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्राध्यापक रंगनाथ पठारे संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत, अशी माहिती संयोजक रघुराज मेटकरी यांनी दिली आहे.
विट्यात गेली बेचाळीस वर्ष साहित्य सेवा मंडळ, मुक्तांगण वाचनालय विटा आणि भारतमाता ज्ञानपीठ या संस्थेच्या वतीनं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन भरवतं. हे संमेलनाचं बेचाळीसावं वर्ष आहे. गेल्या बेचाळीस वर्षात आम्ही एकोणीसशे शहात्तर साली साहित्य संमेलन घ्यायला सुरुवात केली. एकोणीसशे शहात्तर साली धोम मोहिते हे सागरेश्वर अभियान त्यांनी निर्माण केलं. ते धोम मोहिते यांच्या अध्यक्षतेत पहिलं संमेलन घेतलं. जर सत्याहत्तर साली आम्ही प पद्मश्री सुधांशू जे औदुंबरला गेले अनेक वर्ष साहित्य संमेलन भरतात, मोठे कवी आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली संमेलन घेतलं. नंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली रणजित देसाई सुप्रसिद्ध साहित्य यांच्या अध्यक्षतेखाली संमेलन एवढं जोरात झालं आणि विटेकरांना ते खूप आवडलं. नंतर एक व्यंकटेश माडगुळकर, वसंत सबनीस, बाबा कदम, पु ल देशपांडे एकोणीसशे ब्याऐंशी साली आले आणि आमचा संमेलनाचा माहोल बदलून गेला. पु ल देशपांडे आणि त्यांच्या मिसेस सुनीता सुनीता देशपांडे यांनी आमच्यावर खूप प्रेम केलं. त्यांच्या देणगीतून आम्ही विटा येथे मुक्तांगण वाचनालयाची सुरुवात केली. एकोणीसशे शहाऐंशी साली वाचनालय रजिस्टर केलं. एकोणीसशे नव्वद साली पु ल देशपांडे या वाचनालयाला एक लाखाची देणगी दिली. आणि म्हणून बाळासाहेब बापट या सद्ग्रस्तांनी विट्यात रस्त्याकडेला चौकातील एक दहा गुंठ जागा वाचनालयाला मोफत दिली आणि त्याच्यात मुक्तांगण राधा रामकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालय याची भव्य इमारत उभी राहिली आहे. सर्व विटेकरांनी खूप आर्थिक सहाय्य दोन्ही वाचनालय सुरू केलेलं आहे. वाचनालय ब वर्गात आहे आणि अत्यंत चांगलं चाललेलं आहे. याच्यातूनच आम्ही पुढं बाबा कदम, वसंत कानेटकर, आनंद यादव, दमा मिरासदार, शंकर पाटील, रमेश मंत्री, प्राध्यापक वसंत बापट, प्राध्यापक शांता शेळके, नारायण सुर्वे, मंगेश पाडगावकर, शिवाजीराव भोसले, शिवाजी सावंत, बाबासाहेब पुरंदरे, जयंत साळगावकर, आह साळुंखे, विश्वास पाटील, मधु मंगेश कर्णिक, वीणा देव, नादो महानोर, फमू शिंदे, विठ्ठल वाघ, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर रामचंद्र देखणे, प्राध्यापक प्रवीण दवणे, डॉक्टर अनिल अवचट, डॉक्टर प्रभा गणोरकर, राजन खान, भारत सासने, डॉक्टर नरेंद्र जाधव, डॉक्टर जयसिंगराव पवार, लक्ष्मीकांत देशमुख, उत्तम कांबळे, प्राध्यापक इंद्रजित भालेराव, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, डॉक्टर शरणकुमार लिंबाळे आणि या वर्षीचं प्राध्यापक रंगनाथ पठारे असे गेली बेचाळीस वर्ष आमचं साहित्य संमेलन विट्यामध्ये सुरू आहे. साहित्य, संस्कृती, सुविचाराचा प्रसार करावा आणि लोकांना साहित्यिकांचं महत्त्व पटवून द्यावं, साहित्यिकांचे विचार प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोचवावेत आणि नवोदित कवींना, नवोदित लेखकांना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून द्यावे, यासाठी हा आमचा उपक्रम सुरू आहे.
याबाबत मेटकरी यांनी दिलेली माहिती अशी: रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी बेचाळीसावे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन होणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता हनुमंत पाटील, सांगली लोकमत आवृत्ती प्रमुख व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबईचे सदस्य प्राध्यापक प्रदीप पाटील यांच्या हस्ते संमेलनाची सुरुवात होणार आहे. यावेळी कवी मुकुंद वलेकर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होणार आहे. दुसरे सत्र दुपारी चार वाजता सुरू होणार आहे. त्याचे उद्घाटन मुख्य अभियंता महावितरण छत्रपती संभाजीनगरचे साहित्यिक डॉक्टर मुरहरी केळे करणार आहेत. कुलगुरू पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ डॉक्टर प्रकाश महानवर व सहाय्यक संचालक तंत्रनिकेतन महाराष्ट्र राज्य मुंबई कुंडलिक एडके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तिसरे सत्र रात्री साडेआठ वाजता कथाकथन आणि संमेलन समारोप आहे. प्रमुख पाहुणे ईश्वर शेठ जाधव असून प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, प्राध्यापक रवींद्र कोकरे, जयवंत आवटे यांचे कथाकथन होणार आहे. संमेलनात सुप्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री पु ल देशपांडे यांच्या नावाने उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचे पुरस्कार आणि आदर्श शिक्षक पुरस्कार doctor Prakash Dukale, doctor Sandeep Sangle, doctor Sambhaji Patil, doctor Devidas Pote, प्राध्यापक मुकुंद वलेकर यांना देण्यात येणार आहे. संमेलनास मोठ्या संख्येने रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यवाह योगेश्वर मेटकरी यांनी केले. डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, वैशाली कोळेकर, अरुण लंगोटे, हर्षवर्धन मेटकरी उपस्थित होते. साहित्य संमेलनाचा कार्यक्रम राधा रामकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालय विटाच्या प्रांगणात होणार आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.